घराकडे येऊन बाबा आईला जाऊन सहा महिने झाले. त्या सहा महिन्यामध्ये त्या माणसानं दुसरं लग्न केलं. ऐका, आयुष्यामध्ये माणसाला दुसरी पत्नी मिळेल, आयुष्यामध्ये माणसाला दुसरी पत्नी मिळेल, पण आयुष्यात लेकराला कधी आई मिळणार नाही दादा. आयुष्यात कधी लेकराला आई मिळणार नाही. त्या माणसानं लग्न केलं ना बाबा, अवघ्या चार पाच दिवसामध्ये लेकराचा घरामध्ये खेळ सुरू झाला. सकाळचा संध्याकाळी खायला द्यायचं, संध्याकाळचं सकाळी खायला द्यायचं. त्या लेकराचा खेळ सुरू होला बाबा. एका दिवशी त्याच्या सावत्र आईने त्या बाळाला सांगितलं, बाळा अरे मला बाहेर गावी जायचं आहे, माझ्या साडीला प्रेस कर. त्यावेळेस त्या बाळानं सांगितलं, आई माझ्या साडीला प्रेस नाही करता येत, मला साडीला प्रेस नाही करता येत. त्यावेळेस आईला खाता येत का म्हणलं मुडद्या आणि कानसुल्यात लगावली. नाईला जण बाबा त्या लेकरानं साडीला प्रेस करायला लागला. प्रेस करत असताना तेवढ्या त्याचा वर्ग मित्र आला आणि सांगितलं, बाळू माझी ग्रहपाठाची वही दे. आणि ग्रहपाठाची वही आणण्यासाठी आतल्या रूममध्ये बाळू गेला. तेवढ्यामध्ये ती साडी जळाली आणि साडीचा वास त्या सावत्राईच्या नाकापर्यंत गेला. आणि गेल्याच्या नंतर तिची सावत्राई त्याच्यापाशी रागवत आली, तू हटकून झालीस ना बेट्या, तू हटकून झालीस ना, तू हटकून झालीस ना. नाही गाई, मी हटकून नाही जाळायला, नाही गाई मी हटकून नाही जाळायला. तू हटकून झालीस, तू मुद्दाम झालीस. खाली वाग बेट्या, तुला शिक्षा झाली पाहिजे, खाली वाग, तुला शिक्षा झालीच पाहिजे. त्या बाळाला वाटलं मला पाया पडायला येत असल, मला माफी मागायला होत असल. तेवढा तो बाळू खाली उकला आणि खाली वाकून त्या आईच्या पायाचा स्पर्श करत होता. पायाला हात जोडण्यात खाली वाकला. तेवढ्यामध्ये त्या सावत्र आईनं लाल बुंद झालेली वीज तरी त्या बाळाच्या पाठीवर ठेवली. तो लेकर ओरडत देवापाशी गेला आणि देवाला असे म्हणायला लागला, दादा अरे देवा सांग ना देवा, माझं काय चुकलं देवा सांग. अरे उपमुन्यासाठी तू खांब्यातून प्रगट झालास देवा, अरे भक्तासाठी तू दुधाचा समुद्र दिला देवा, मला काही नको रे देवा, आई देवा मला काही नको, फक्त माझी मला आई दे देवा, फक्त माझी मला आई दे, फक्त माझी मला आई दे. म्हणून म्हणतात, वो कौन सी चीज है वो यहाँ नहीं मिलती, वो कौन सी चीज है वो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है मगर माँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है मगर माँ नहीं मिलती.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.